गावाकडची संक्रांत ही अशी असते, म्हणजे मी तरी ॲटलीस्ट अशी करते, तुम्ही कशी करता नक्की सांगा.
नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांत. संक्रांतीला पुण्याला इकडे बरेच जण तिळाच्या पोळ्या बनवतात, म्हणून मीही आज इकडे तिळाच्या पोळ्या बनवतीये. तर पारी लाटून घेतल्यानंतर त्यावरती मी तूप लावलं आणि नंतरही तिळाचं सारण ठेवून छान अशी पुरचंडी बनवून घेतीये. अशा पद्धतीने मी आलूचा पराठासुद्धा बनवते, शेंगदाण्याची पोळीसुद्धा बनवते आणि तिळाची पोळीसुद्धा आज बनवते. तर सकाळी सकाळी मिस्टर ऑफिसला निघाले आहेत, त्यांच्यासाठी गडबडीमध्ये मी ही तिळाची पोळी बनवतीये आणि मी नंतर दुपारी म्हणजे संध्याकाळच्या जेवणासाठी गरम गरम पुरणपोळीसुद्धा बनवणार आहे, कारण गावी आमच्या पुरणपोळीच असते आणि माझ्या मिस्टरांना ह्या दोन्ही पोळ्या आवडतात. मग म्हटलं सकाळी सकाळी गडबडीत तिळाची पोळी. तर बघू शकता अशी छानपैकी ही माझी तिळाची पोळी झाली आहे. मस्त सकाळी सकाळी छान देवाची गाणी लावली आहेत मी आणि असा माझा स्वयंपाक संक्रांतीचा सुरू आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. माझी संक्रांत, मी ओवसाला कुठे जाणार आहे, कशी तयारी करणार आहे हे आज तुम्ही या व्हिडिओमधून पाहणार आहात.
कशी झाली आहे?
एक नंबर.
उशीर झालाय ना?
हम्म.
किती वाजतायत? साडेसात.
डायनिंगचा असा हा सगळ्यात जास्त चांगला वापर हा ब्रेकफास्टसाठी होतो. तर ही आहे आर्या आणि ती मला आज मदत करतीये. मला खूपच कामाचा लोड आहे म्हणून ती माझ्याऐवजी माझ्या दारामध्ये रांगोळी काढतीये आणि हो, मकर संक्रांतीची आज ती रांगोळी काढणार आहे. बघूया आपण कशी कशी काढतीये. छोटी आहे ती अगदी.
तर मी दाखवलं तुम्हाला की सकाळी सकाळी मी तिळाची पोळी बनवली होती. ऑफिसला मिस्टर जाणार होते, त्यांना सुट्टी नव्हती आज, तर म्हटलं पुरणपोळी संध्याकाळी करावी, म्हणून मी सकाळी तिळाची पोळी केली आहे. आर्याने रांगोळी काढलेली आहे आणि मी पूजासुद्धा मांडून झाली आहे. देवपूजा छान झालेली आहे, कारण देव मी कालच स्वच्छ घासून ठेवले होते. आणि हो, आई माझी जशी पूजा मांडते त्याच पद्धतीनं मी माझी पूजा मांडली आणि तुम्हाला मी आता दाखवणार आहे. गेटअप थोडंसं रेडी आहे. आज मी ही खणाची साडी घातली अशी, खूप वर्षांनी, म्हणजे घेतल्यास फक्त मी I think एकदा दोनदा घातली आहे, त्यानंतर मी आज घालतीये. तर संक्रांतीसाठी नवीन स्पेशल अशी काही साडी नाही आहे. जी परवा मी घेतली होती तिचं ब्लाऊज वगैरे काही रेडी नव्हतं, म्हणून म्हटलं हीच घालावी. आणि मला खूप दिवसांनी ही साडी घालायचा मूडसुद्धा आला होता. <laughs> तर बघू शकता कशी तयार झाली आहे मी छान. आणि मला मी छान दिसतीये, तुम्हाला छान दिसते की नाही नक्की सांगा मला कमेंट करून. आणि चला आता मी माझी पूजा दाखवते तुम्हाला. नथ घातली कारण म्हटलं आज संक्रांत आहे, नथ तर हवीच. आणि ऑक्सिडाइज्ड नथ पण होती माझ्याकडे. मला आठवलं स्वतःला आपण छान दिसलो ना बस, मग दुनियेला इतरांना आपण आपोआपच छान दिसतो. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. माझी पूजा दाखवते. हे पाच सुगडी, त्यामध्ये भुईमुगाची शेंग, ज्वारीचं कणीस, गव्हाचं कणीस, बोर, बाकीच्या सगळ्या शेंगा, पावट्याच्या, घेवड्याच्या, तिळगुळ, इथं पाच विडे, फुलं, पाच गाजरं, गाजरं झाकली गेलेत, हे बघा इथं आहेत पाच गाजर, पाच ऊस आणि ही अशी छान देवपूजा. या चाफ्याच्या पानांमुळे माझा कळस खूपच सुंदर दिसायला लागलाय. अशी छान पूजा झाली आहे. आता मी यातलाच एक सुगडी घेणार, तुळशीला ओसणार आणि मग जाणार मंदिरात. आज मला आज ड्राईव्ह करावं लागणार आहे. मागच्या वर्षी आहो घरी होते कारण रविवारी आली होती संक्रांत, यावेळेला सोमवारी आली आहे. तर पाहिलं तुम्ही अशा पद्धतीनं पूजा मांडली आहे मी. आणि आता माहिती नाही मला की तुळशीसाठी सेपरेट आणतात की नाही, पण मी आता यातलंच उचलणार, तुळशीला ओसणार आणि तेच घेऊन देवाला जाणार आणि येताना आठवणीनं ओसून ते परत घेऊन येणार आणि पुन्हा देवाजवळ ठेवणार. तर अशा पद्धतीनं माझ्या गावाकडची संक्रांत ही अशी असते. म्हणजे मी तरी ॲटलीस्ट अशी करते, तुम्ही कशी करता नक्की सांगा. माझी पूजा आवडली की नाही तेही सांगा. आणि बाजूलाच राहणारी माझी जी मैत्रीण आहे कल्पना, ॲक्च्युली ती विदर्भातली आहे, त्यांच्याकडे घरीच पुजतात, मंदिरात जात नाहीत, पण ती आज माझ्यासोबत येणार आहे आणि तिनं सुद्धा अशा पाच सुगड्या मांडलेल्या आहेत. आणि प्रियाला कॉल करायचे. प्रिया म्हणजे माझी अजून एक मैत्रीण, ती आलीच तर मी तुम्हाला भेटवते. तिचे स्वतःचे स्कूल्स आहेत, एक सोडून दोन दोन स्कूल्स आहेत आणि आजसुद्धा ती स्कूलला गेली आहे, म्हणजे ती ओनर आहे स्कूलची, फाउंडर आहे. तर ती म्हटली आहे की बोलव मला, मला वेळ मिळाला तर मी येते पूजेसाठी, कारण ती साडी नेसून गेली आहे आज स्कूलमध्ये. तर बघूया, चला. तेवढी इथल्या इथे तर जायचंय, फक्त ना मला रस्ता आठवत नाहीये प्रतिभा.
प्रीतीश माहितीये का का भरोसा
अडकायला नको, पायात आली तर कळायचं नाही ब्रेक कुठला आहे आणि ऍक्सिलेटर कुठला आहे.
पुढची गाडी ऑटोमॅटिकच होऊन जाते.
मग काय
ती गाडी बरोबर.
मैत्रिणींची वाट बघतोय आम्ही. आमच्या काही मैत्रिणी अजून येत आहेत बाईकवरून.
अशा प्रकारे काही जणी कारमध्ये आणि काही जणी बाईकवरून अशा पाच सहा जणी आम्ही बाजूच्याच असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये गेलो आहोत. थोडंसं दूर आहे पण मंदिर सुंदर आहे, बघू शकता इकडे बऱ्यापैकी लेडीज होत्या आणि आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा जास्त गर्दी नव्हती, म्हणजे कमीही नव्हती आणि खूप जास्तही नव्हती, थोडीशी लाईन होती. पण जेव्हा आम्ही दर्शन घेऊन परत येत होतो तेव्हा मात्र खूपच गर्दी झाली होती. तर बघू शकता इथे की अशा प्रकारे मी सुद्धा गावच्याप्रमाणे इथे ओसायला माझ्या सोसायटीतील मैत्रिणींसोबत गेले आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर या मूर्त्या पाहिल्या तुम्ही, प्लास्टिक लावून ठेवले लिटरली, कारण बायका येणाऱ्या या गणेशाला, तुकाराम महाराजांना सुद्धा सोडत नाहीत, त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावलं जातं आणि ओसलं जातं. म्हणून मंदिराच्या काही पुजारी लोकांनी अशी आयडिया केली आहे, छान त्यांना ना पॅक करून ठेवलं आहे आणि आता प्लास्टिकला हळदी कुंकू लावण्याची वेळ मात्र इकडं आलेली आहे. तर इथे बघू शकता ज्ञानेश्वर माऊली आहेत, गणेशाची मूर्ती पाहिली आपण, तुकाराम महाराजांची पण मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्मिणी आहे.
वौसून आली आहे मी देवाला आणि आता हे ना परत आणलेलं आपल्या वौशामध्ये हे ठेवून द्यायचं. जे चार आहेत तिथे हे पाच होणार. चलो.
आणि हा आता वौसा कंप्लीट. छान झाली पूजा, मस्त वाटलं. आणि आम्ही गेलो तेव्हा इतकी गर्दी नव्हती, पण रिटर्न येताना इतकी गर्दी झाली होती. तर अगदी वेळेवर गेलो होतो आम्ही. काही मैत्रिणी लेट आल्या, त्यामुळे त्यांच्यासाठी वाट बघत थांबावं लागलं. तर असं मी दरवर्षी छान Makarsankrant करते. आता घरून काम करते, पण जेव्हा मी ऑफिसला जायची तेव्हा पण मी सुट्टी घ्यायची, कधी हाफडे यायची, पण आवडतो मला हा सण आणि हे सगळं करून घ्यायला. चला मग आता सकाळी तिळाच्या पोळ्या झाला, पण आता पुरणपोळी संध्याकाळी करणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा.
संध्याकाळी सोसायटीतील मुली तिळगुळ द्यायला घरी आल्या आहेत आणि मी त्यांच्याशी बोलत होते की किती सुंदर सुंदर ड्रेस आहेत तुमचे, किती छान दिसताय सगळ्या आणि मस्त वाटलं. अ, असे लिटरली तीन चार ग्रुप तिळगुळ देण्यासाठी येत होते. अगदी संध्याकाळ कशी गेली काही कळालंच नाही. आणि तिळाच्या पोळ्या इतक्या जास्त झाल्या होत्या सकाळी की पुन्हा पुरणाच्या पोळ्या मी बनवल्याच नाहीत. पुरण वगैरे सगळं बनवून ठेवलं. आता हा दुसरा छोट्या मुलींचा ग्रुप आहे. तर अशा प्रकारे छान दिवसाचा शेवटसुद्धा झाला आणि Makarsankrant माझी खूप छान पद्धतीने पार पडली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ.